स्वामी ओम सर्वांना. मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान परत अशी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याकडील एका ताईंचं सुंदर असं घर झालेलं आहे आणि खूप सुंदर असा अनुभव तो होता. आणि त्याच व-, अ, दिवशी मी तुम्हाला बोलले होते की अजून बऱ्याच ताईंचे अनुभव मला आलेले आहेत, पण काही कारणामुळे मला माझ्या कामामुळे मला ते पोस्ट करता आले नाही किंवा दाखवता आले नाही, तुम्हाला शेअर करता आले नाही. तर नक्कीच हळूहळू सगळ्यांचे अनुभव मला जे येतात आहे किंवा मला जे पाठवत आहेत किंवा आधीसुद्धा पाठवून ठेवलेले आहेत ते मी तुम्हाला नक्कीच शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी सांगते की अशा खूप ताईंच्या इतक्या सुंदर अशा आशीर्वादाने आजही मी तुम्हाला सांगते इतक्या सगळ्या ताईंना हे ही जी सेवा आहे ती देऊ शकते किंवा त्यांच्या बरोबर संवाद साधून त्यांच्या प्रॉब्लेम्सवर त्यांना सोल्युशन देण्याचं काम नक्कीच करू शकते. तर ही जी सेवा आहे किंवा ही हे जे कार्य आहे हे मला स्वामी महाराजांनी किंवा माता लक्ष्मीनेच माझ्या हातात दिलेलं आहे असं मी समजते. आणि त्यानुसार यावर काम करण्याचा निर्णय आता जो घेतलेला आहे तो पार पाडायचाच आहे. तर त्याच पद्धतीने बघा, अजून एक मी काल परवाच एक अनुभव टाकला होता एका ताईंचा, अं, ज्यांचा संततीवरचं जे अनुभव आहे ते खूप सुंदर आहे, ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेल. पण आजचा जो अनुभव आहे तो अनुभव अजून एक खूप छान विशेष असा अनुभव आहे. आणि, अं, तो अनुभव जर का तुम्ही ऐकला तर खरं अनुभव म्हणजे, अं, खूप वेगळाच अनुभव आहे असं म्हणता येईल. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या आयुष्यात आपल्या कुलदेवतांचं, कुलदेवीचं, अ, सगळ्या आपल्या पारंपरिक गोष्टींचं आपल्याला जी सेवा असते ती करायचीच असते. आपल्या मोठ्या थोर लोकांचा आशीर्वाद आपल्यावर असायला हवा, त्याचबरोबर त्यांचं मान सन्मान, त्यांच्याशी व्यवस्थित बोलणं वागणं आपलं व्यवस्थित असायला हवं. आणि त्याच नंतर आपल्या आयुष्यात जे आहे सुखसुविधा किंवा जे काही सुखसमृद्धी आहे, भरभराट आहे ती नक्कीच येते. पण काही कार्य असतात, काही सेवा असतात, काही गोष्टी असतात ज्या आपल्या आपण जर का केल्या नाही तर आपल्याला कसं असतं ना की, अ, अ, जे आपले काही भोग आहे, प्रारब्ध आहे, त्याच्यातून आपल्याला बाहेर जर का पडायचं असेल तर काही विविध सेवा, उपासना, साधना ह्या करायच्या असतात आणि ह्या केल्यावरच तुम्हाला त्याचा शंभर टक्के रिझल्ट मिळतो. आणि कसं असतं, अ, जसं की आपल्याला भूक लागली तर आपण, अ, रेग्युलरली आपल्याला साध्या पद्धतीने जर भूक लागली तर आपण स्नॅक्स खातो. दु-, सकाळ, दुपार, संध्याकाळ प्रॉपर आपलं जेवण किंवा ते मील आपल्याला भेटलंच पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या आयुष्यातल्या पण चढ उतारावर कधी कोणत्या, अ, ह्याच्यामध्ये कशा पद्धतीची साधना किंवा उपासना केल्या पाहिजे आणि त्याचा साठा तयार होऊन तुम्हाला त्याचा कधी लाभ मिळणार आहे हा सगळा देव ठरवत असतो किंवा हे सगळे आपले स्वामी महाराज किंवा आपले गुरुवर्य आपल्या, आपल्यासाठी ठरवत असतात, आपले इष्टदेवत आपल्यासाठी ठर-, ठरवत असतात. त्याचमुळे कुठलीही सेवा किंवा कुठली उपासना किंवा कुठलंही का करावं, कुठलंही वाचन किंवा हे का करावं, तर आपण आपले भोग प्रारब्धातनं बाहेर निघण्यासाठी तो कर्माचा साठा तयार करायचा असतो आणि तो साठा चांगला असेल तर शंभर टक्के त्यातनं आपल्याला बाहेर पडता येतं. आजचा अनुभव जो आहे तो एका ताईंचा आहे. त्यांचं मागच्या वर्षीच म्हणजे मे महिन्यात मागच्या ह्याच्यात लग्न झालं होतं आणि मे जून महिन्यात असंच काहीतरी मागच्या वर्षी लग्न झालं. लग्नाच्या सहा महिन्यानंतरच त्यांच्या दोघांमध्ये भरपूर वादविवाद आणि I T कंपनीतले होते ते दोघंही, दोघंही जॉब करणारेच होते. पण जी जे ताई होत्या त्या ताईंचा जो जॉब आहे तो त्यांनी लग्नानंतर त्यांना सोडावा लागला ॲक्च्युली. का तर घरातल्यांना पटत नव्हतं, कामाची जी जी परिस्थिती असायची, दिवस दिवस रात्र रात्रभर त्या गोष्टीमध्ये असणं, त्यामुळे त्यांनी शेवटी तो जॉब सोडला. घरच्यांसाठी त्यांनी तो जॉब सोडला आणि थोडासा त्यांनी सॅक्रिफाईसही केला की चला ठीक आहे, काही हरकत नाही, नवऱ्याचं सगळं चांगलं आहे तर आपण जॉब घराकडे लक्ष देऊ. त्यांनी म्हणजे अगदी ते खूप छान ठिकाणी राहत होते. आता मी लोकेशन तर एवढं सांगू शकणार नाही, पण कसं आहे की पुण्यातलीच एक पुण्यातलीच एक जोडी आहे. त्यांनी म्हणजे खूप छान ठिकाणी असं त्यांचं घर वगैरे होतं, सगळं होतं. सहा महिने एकत्र राहिले, पण काही वाद विवाद, काही गोष्टी किंवा गैरसमज आपण म्हणू शकतो, त्यामुळे त्यांच्यात इतके वाद वाढले, इतक्या गोष्टी वाढल्या की त्या ताई आईकडे राहून म्हणजे त्यांच्याकडे राहत होत्या. आणि खूप दिवस झाले त्यांच्या घरूनही कोणी येईना त्यांना घेऊन जायला, किंवा मिस्टरही येत नव्हते, किंवा त्यांचीही अशी इच्छा होत नव्हती की आपल्या बायकोला घेऊन यावं, त्यांच्याशी बोलावं वगैरे काही. तर त्यामागे काही रिझन असेल ते आपल्याला उघड सांगता येत नाही, पण तरीसुद्धा त्या ताईंनी इतक्या छान पद्धतीने जेव्हा माझ्याशी त्या कनेक्ट झाल्या, मागच्या नोव्हेंबरमधली ही गोष्ट आहे आणि नोव्हेंबरमध्ये त्यांनी नोव्हेंबर का डिसेंबरमध्ये त्यांनी माझ्याकडनं ही सेवा घेतली आणि त्यांनी तेव्हा पत्रिकाही दाखवल्या होत्या त्यांच्या, पण योग त्यांचा तेव्हा तसा होता. त्यामुळे त्यांना म्हणलं ताई बघा साधना करा, तुमची जी दशा वगैरे आहे सध्या त्यामध्ये नक्की पुढे व्यवस्थित होईल, पण काही साधना वगैरे गरजेच्या. त्यांनी आपल्याकडून बाकीच्याही गोष्टी ब्रेसलेट वगैरे घेतले होते, पण त्याचबरोबर त्यांनी धनलक्ष्मी कुंचमची सेवा ही विष्णू आणि लक्ष्मी स्वरूप अशी छान सेवा त्यांनी करायला सुरुवात केली आणि टोटल त्यांनी एकवीस शुक्रवार करायचं असं ठरवलं. आणि एकवीस शुक्रवार म्हणजे आता कसं आहे, मध्ये पिरियड्स वगैरे येतात, मग करत करत त्यांचे एकवीस शुक्रवार एक चार एक चार पाच महिन्यामध्ये झाले आणि त्या चार पाच महिन्यानंतर हळूहळू त्यांचा मिस्टरांचं नातं, त्यांचं नातं थोडं खुलत आलं, एकमेकांशी बोलायला लागले, कमीत कमी कॉन्व्हर्सेशन तयार झालं आणि हळूहळू मग त्यांच्या मिस्टरांचं जे काही थोडंसं मन बदललं होतं, घरच्यांचं ऐकून वगैरे थोडंसं ते विचलित झाले होते, तर तेही त्यांचं दूर झालं.
दोन्ही घरं एकत्र आली, ताई पण त्यांच्या स्वतःच्या घरी गेल्या आणि त्यांच्या स्वतःच्या घरी जाऊन आता बराच दिवस झालेला आहे. त्यानंतर आता त्यांनी म्हणजे हा जो माझ्या माझ्याशी जेव्हा त्यांनी शेअर केलं त्याच्यानंतर मला खरंच इतकं छान वाटलं की ह्या सेवेनी एखाद्याचं तुटलेलं नातंसुद्धा जुडू शकतं. एखाद्याच्या आयुष्यात जर का संतती होत नसेल तर त्या संतती होण्याची भावना निर्माण होते, त्याचीसुद्धा वेध चांगले लागू शकतात. त्याचबरोबर आयुष्यात कुठे चढ उतार असतील, पैशाबाबतीत कुठे अडकलेले कर्ज घेतलेले पैसे असतील, कोणाला उसणे दिले असतील, कोणी छळकपट केला असेल, या सगळ्यातून बाहेर निघण्याचा मार्ग हा धनलक्ष्मी कुंचम सेवा जी आहे ती आपल्याला दाखवत असते. कारण ही जी सेवा आहे ना, ही सेवा जी आहे ही भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची आणि कुबेर भगवानांची आहे. भगवान विष्णू काय करतात, आपलं पालनहर्ता आहेत, आपल्या आपलं पालन पोषण सगळं त्यांच्या हातात आहे. माता लक्ष्मी आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, वैभव हे आणत असते. त्याच्यामुळे माता लक्ष्मीचीही उपासना त्याच्यामध्ये होत असते. आता जेव्हा आपण ही पूजा करतो तेव्हा विविध मंत्रोच्चारांचं आपल्याला पठण करावं लागतं. त्या सगळ्या गोष्टींचाही व्हायब्रेशनचा जो फरक पडतो ना, तो खूप वेगळा फरक पडतो. आणि कधीही कोणती इच्छा काही महत्त्वाची असेल ती जर का संकल्पयुक्त जर का तुम्ही केली, संकल्पयुक्त केली तर शंभर टक्के त्याचे रिझल्ट्स येतात. बघा, लोक संकल्पयुक्त सत्यनारायण करतात, संकल्पयुक्त गुरुचरित्र करतात, संकल्पयुक्त स्वामीचरित्राचं पठण करतात. अशाच पद्धतीने या सेवेचं पण आहे की संकल्पयुक्त तुम्ही सेवा करू शकता आणि त्या संकल्पयुक्त सेवेने शंभर टक्के तुमच्या आयुष्यातले जे काही कर्म आहे, कष्ट आहे, भोग आहे, प्रारब्ध आहे हे दूर होतात, त्यातल्या अडचणी दूर होतात आणि चांगल्या मार्गावर तुम्हाला तुमची लाईफ जी आहे ती दिसत राहते. त्यामुळे ही सेवा करण्याच्या मागे मागचा उद्दे उद्देश हाच आहे की तुमच्या आयुष्यात भरभराटी यावी. आता ज्या ताईंचा मी अनुभव सांगितला त्यांचा तर अक्षरशः जी गोष्ट होती ती घटस्फोटापर्यंत, अगदी डिवोर्सपर्यंत गेली होती. आता जेव्हा मी पत्रिका बघितली होती तेव्हा मी त्यांना सांगितलं, सांगणं म्हणजे सांगत नाही आम्ही बेसिकली पत्रिका बघण्याचा मागे पण लोकांचा खूप वेगळा दृष्टिकोन आहे की पत्रिका दाखवली की म्हणजे मग दोष सांगतात, मग त्यांनी त्रास होतो, असं नसतं. कुंडली सांगताना कुंडलीमध्ये दोष सांगितले जात नाही, तर कुठल्याही गोष्टीवर काय उपाय करता येईल आणि त्या उपायाचं फळ तुम्हाला कधीपर्यंत कुठल्या गोष्टीपर्यंत मिळू शकतं आणि त्याचबरोबर तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलं जातं. असं जर का कुंडली बघून जन्म, मृत्यू, दोष आणि आजार सांगायला लागले तर लोकांचा विश्वास तर काय राहणारच नाही. पण कसं असतं, नक्षत्र, तारे, आकाश, चंद्र, सूर्य, पृथ्वी ही जर का आहे तर शंभर टक्के आपली कुंडली ही खरंच बोलते, कारण त्यातले ग्रह आपल्याला दशासारखे आपल्या आयुष्यात जे आहे ते चांगलं वाईट आपल्याला दाखवत असतात. म्हणूनच त्यांचंसुद्धा नातं जे आहे ते अगदी डिवोर्सपर्यंत गेलं होतं. अगदी त्यांच्या मागच्या दोन महिन्यापूर्वीचची अशी गोष्ट आहे की ही सेवा करत असताना सुद्धा त्यांना ह्या गोष्टीतनं जावं लागलं की अगदी ते पेपर साईन करणे किंवा ह्या गोष्टी करणे वगैरे अशा गोष्टी होत्या. पण महालक्ष्मीची कृपा झाली आणि ताईंचा संसार त्यांना परत मिळाला आणि छान असं गोड त्यांचं कुटुंब जे आहे त्या कुटुंबामध्ये त्या परत आल्या. आणि बाकी असा कुठला त्रास नव्हता बरं का, की असं काही छळ होतोय तेव्हा असं काही नव्हतं. फक्त गैरसमज असून सुद्धा बऱ्याच जणांच्या गैरसमजामुळे सुद्धा नाती तुटतात, तर त्यातूनही त्या बाहेर आल्या. आणि जो काही मानसिक त्रास डिप्रेशनमध्ये ज्या गेल्या होत्या त्याच्यातूनही त्यांना बाहेर येऊन त्यांचा संसार परत उभा राहिला आणि त्या परत त्यांचा जॉबही चालू करणार आहेत. कारण कसं आज आत्ताशी एक वर्ष हो झालं, म्हणजे अजून मूलबाळाचं तर नंतर आहे, पण शेवटी लग्न आधी व्यवस्थित, संसार आधी व्यवस्थित टिकला पाहिजे. त्यामुळे एकमेकाला हातभार लावण्यासाठी त्यांनी जॉबही चालू करायचं ठरवलंय. त्यांचं एका ठिकाणी इंटरव्ह्यूही झाला आहे. आता बघू, आता लक्ष्मीचरणी तिथूनही चांगला असा अशी बातमी येईलच आणि त्या मला सांगतीलच. तर अशा पद्धतीने बघा खूप गोड गोड अनुभव असतात एकमेक एकमेकांचे आणि जेव्हा ते मला सांगतात ना तेव्हा मला खरंच खूप छान वाटतं. आणि जर का एखाद्या सेवेमुळे किंवा एखाद्या गोष्टीमुळे एखाद्या व्यक्तीचा मोडलेला संसार जर एकत्र येऊ शकतो किंवा गेलेली आशा परत येऊ शकते, तर शंभर टक्के ही सेवा सर्वांनी करावी आणि त्याचा लाभही सर्वांनी घ्यावा. त्यामुळे चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मला सांगायचं होतं आणि हा अनुभव ऐकून शंभर टक्के तुम्हाला भरारी मिळेलच, तुम्हाला कळेलच की येस, आपल्या आयुष्यात सेवा, उपासना याचं किती महत्त्व आहे आणि हे का करायला हवं. त्यामुळे शंभर टक्के तुम्ही ते तुमच्या आयुष्यातही अंमल आणा आणि तुमच्याही मागे ज्या काही अडचणी असतील, गोष्टी असतील त्यातनं बाहेर निघायचा प्रयत्न करा. आणि ही धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा आहे ही खूप प्रचलित आणि मी सांगते एक हजार एक टक्का प्रभावी सेवा आहे, ज्याचं फळ शंभर नाही एकशे एक टक्का म्हणजे एकशे एक हजार एक टक्का तुम्हाला मिळते. त्यामुळे चला, हवं असल्यास मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. वरती दिलेला जो नंबर आहे तिथे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, माझ्याशी बोलू शकता आणि त्याचबरोबर लवकरात लवकर तुम्हीही ह्या सेवेला सुरुवात करू शकता. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.